आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टप्पा अनुदान शाळांना जे कर्मचारी आहे त्यांना वेतनाचा मार्ग मोकळा झालेला आहे. निधी मंजूर. इतर विभाग शालेय शिक्षण विभागास दोन हजार सहाशे ऐंशी कोटीचे अनुदान वितरण मोठा निर्णय. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला. पाहूया सविस्तर स्पष्टीकरण. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाने विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस अन्वये आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या विविध योजना, शाळा सहाय्य आणि वेतन निधीकरता एकूण दोन हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. हा निधी वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचे नियंत्रण आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे असेल. जी आरनुसार मुख्य आर्थिक तरतुदी शालेय शिक्षण विभागासाठी खालील लेखाशीर्ष अंतर्गत निधी वितरित करण्यास आला आहे. लेखाशीर्ष निधी हजारात बावीस झिरो दोन बावा एकशे दहा झिरो सहा शासकीय कनिष्ठ महाविद्यालयासाठी सहाय्यक अनुदान आठ लाख चार हजार आठशे बावीस हजार रुपयात. खाजगी प्राथमिक शाळांना अनुदान पाच लाख एकवीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव हजार कोटीमध्ये. नवीन अशासकीय माध्यमिक शाळा उघडण्याबाबत नऊ लाख छेचाळीस हजार सातशे पन्नास हजार कोटीमध्ये. जादा तुकड्या उघडण्यासाठी चार लाख सहा हजार आठशे तीस, एकूण दोन हजार सहाशे ऐंशी कोटी हा निधी इतर वेतन आणि इतर निधी इतर कामासाठी मंजूर झालेला आहे. महत्त्वाच्या अटी शर्ती. निधी वितरणाबाबत शासनाने अनेक कडक नियम व जबाबदाऱ्या निश्चित केल्या आहेत. वेतन व टप्पा वाढ अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्याचे नियमित वेतनाकरिता एकशे अडुसष्ट कोटी तसेच टप्पा अनुदानाकरिता शंभर कोटी वितरित करण्याचे आले आहे. अनुदानाचा वापर इतर उद्देशासाठी निषिद्ध. मंजूर निधी केवळ संबंधित लेखाशीर्षानुसार तात्पुरता वापरता येईल. इतर खात्यामध्ये वळती करणे पूर्णपणे बंदी आहे. ई सी एसद्वारे देयके बंद देणे बंधनकारक. सर्व वेतन व शिष्यवृत्ती देयके electronic clearance system E C एसद्वारे जमा करण्यात येतील. ऑफलाईन किंवा एकत्रित देयकांना परवानगी नाही. अनुदानित संस्थांची उपयुक्तता प्रमाणपत्रे बंधनकारक. संस्थांना नवीन अनुदान मिळण्यापूर्वी मागील निधीचा वापर व त्याचे उपयुक्तता प्रमाणपत्र शासनास सादर करावे लागेल. केंद्र पुरस्कृत योजना केंद्र राज्य सरकारचा हिस्सा बीम्स प्रणालीवर शंभर टक्के मर्यादित वितरित करण्यात येईल. निधी एस एन ए खात्यात नियमानुसार वर्ग करणे बंधनकारक आहे. बांधकाम व नवीन कामे. नवीन इमारत बांधकाम कामासाठी प्रशासकीय व तांत्रिक मान्यता आवश्यक.
जुन्या अपूर्ण कामांना प्रथम प्राधान्य देण्याचे निर्देश. वैयक्तिक लाभार्थी योजनामध्ये पारदर्शकता. सर्व लाभार्थ्यांची यादी आधार क्रमांकसह ई सी एस प्रणालीशी जोडलेली असावी. शासनाची जबाबदारी व नियंत्रण सर्व निधीचे व्यवस्थापन व वितरण आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या नियंत्रणाखाली होईल. दरमहा दहा तारखेपर्यंत प्रगती अहवाल प्रशास शासनास सादर करणे अनिवार्य आहे. अनुदानाचा गैरवापर किंवा अपहार होऊ नये यासाठी कोषागार अधिकारी व नियंत्रक अधिकारी यांना विशेष जबाबदारी दिली आहे. शासनाची पारदर्शकता आणि डिजिटल प्रणालीचा वापर. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक इथे दिलेला आहे. हा डिजिटल स्वाक्षरीने संक्षेपित करून काढण्यात आलेला आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयीन संस्थांना मोठा आर्थिक दिलासा. शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वेतन वितरणाचे अडथळे येणार नाहीत. नवीन शाळा, जादा तुकड्या, विकास कामांना गती मिळणार. अनुदान व्यवस्थापन पारदर्शकता आणि डिजिटल नियंत्रण वाढणार. निष्कर्ष: शालेय शिक्षण व क्रीडा विभागास वितरित झालेला हा निधी राज्यातील शिक्षण व्यवस्थेला बळकट करण्यासाठी हा अनुदान अनुदानित संस्थांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शासनाने निधी वापराबाबत काटेकोर नियम लागू केले असून सर्व व्यवहार बिम्स आणि ई सी एस प्रणालीतून जी डिजिटल पद्धतीने पारदर्शकपणे होणार आहे. अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. शासन निर्णय पाहूया. तेरह अक्टूबर दो हज़ार पच्चीस का ये शासन निर्णय. अब टप्पा अनुदान पे जो भी कर्मचारी है उनको ये अक्टूबर का पगार जल्दी ही होगा. किस बात पर निधि बाबी पर खर्च किया जाता है, ये चार्ट में बताया हुआ है. ये पूरी मालूमात अपन ने देखे हुए. अभी भी चैनल को नए है तो सब्सक्राइब करो. ये.